नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत केंद्रप्रमुख विभागीय मर्यादित स्पर्धा परीक्षा दोन हजार तेवीस. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील शिक्षण क्षेत्राशी निगडीत महत्त्वाचे वस्तुनिष्ठ काही प्रश्न. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया काही प्रश्न. प्रश्न क्रमांक एक, शाळा विकास आराखड्याचे प्रकार कोणते आहे? चार पर्याय आहे. पहिला आहे दीर्घकालीन, दुसरा आहे वार्षिक, तिसरा आहे पर्याय एक व दोन आणि चौथा आहे यापेक्षा वेगळे. या प्रश्नाचे बरोबर असलेला पर्याय आहे पर्याय क्रमांक तीन, पर्याय एक व दोन म्हणजेच दीर्घकालीन आणि वार्षिक हे शाळा विकास आराखड्याचे प्रकार आहेत. प्रश्न दुसरा पाहूया. महाराष्ट्र विद्या प्राधिकरणाने टिंबटिंब नावाने नावाचे शैक्षणिक ॲप तयार केले आहे. त्यामध्ये विषयनिहाय शैक्षणिक व्हिडिओज उपलब्ध आहेत. या ठिकाणी आपल्याला चार पर्याय देण्यात आलेले आहे: सरल, पवित्र, मित्रा आणि एज्युकेशन. बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक तीन, मित्रा हे ॲप तयार केलेले आहे महाराष्ट्र विद्या प्राधिकरण याने आणि या ठिकाणी विषयनिहाय शैक्षणिक व्हिडिओज आपल्याला उपलब्ध आहेत. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक तीन, मित्राचे विस्तारित रूप कोणते आहे? चार पर्याय आहे. पहिला पर्याय आहे या ठिकाणी Maharashtra Indian Service Teacher Resource App, दुसरा आहे Marathwada in Service Teacher Resource App, तिसरा आहे Maharashtra in System Teacher Resource App आणि चौथा आहे Maharashtra in Service Teacher Resource App. पर्याय क्रमांक चार हे उत्तर बरोबर आहे, Maharashtra in Service Teacher Resource App हे मित्राचे विस्तारित रूप आहे. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक चार, टिंबटिंब हे पोर्टल आपण केलेल्या उत्कृष्ट कामाची मांडणी करण्याचे करावयाचे प्रभावी माध्यम आहे. यामध्ये इमेजेस, व्हिडिओज अपलोड करण्याची सुविधा असून हे साहित्य इंग्रजीमध्ये असणे गरजेचे आहे. चार पर्याय आहे: शगुन, पवित्र, सरल आणि चौथा आहे डिझाईन. बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक एक, शगुन हे ॲप आहे आणि यामध्ये इमेजेस, व्हिडिओज अपलोड करण्याची सुविधा आहे आणि हे ॲप किंवा ह्या ॲपचे साहित्य हे इंग्रजीमध्ये असते.
पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक पाच, शाळेचे आर्थिक वर्ष कोणत्या तारखेपासून सुरू होते? एक मार्च, पंधरा जून, एक एप्रिल आणि एक जानेवारी. या ठिकाणी बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक तीन, एक एप्रिल. शाळेचे आर्थिक वर्ष हे एक एप्रिलपासून सुरू होत असते. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक सहा, शाळा व्यवस्थापन समितीची कार्य कोणकोणते आहेत? या ठिकाणी चार ऑप्शन आहे. शाळेच्या कामकाजाचे सनियंत्रण करणे, शाळाबाह्य व दिव्यांग बालकांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणणे व शाळेत टिकवून ठेवण्यासाठी प्रयत्न करणे, शाळेचे वार्षिक उत्पन्न व खर्च लेखे तयार करणे, शिक्षकांच्या कर्तव्यांचा पाठपुरावा करणे व त्यांच्या समस्यांचे निराकरण करणे. या ठिकाणी आपल्याला पर्याय देण्यात आलेले आहे. फक्त अ व ब, फक्त क व ड, फक्त अ ब व क आणि चौथा आहे वरील सर्व. या ठिकाणी बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे चार, वरीलपैकी सर्व, म्हणजेच अ, ब, क आणि ड हे चारही पर्याय या ठिकाणी बरोबर आहे. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक सात, शाळा विकास आराखडा कोणाकडून तयार केला जातो? चार पर्याय आहे आपल्यासमोर. पालक समिती, शाळा व्यवस्थापन समिती, शिक्षक समिती आणि शिक्षण मंच. बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक दोन, शाळा व्यवस्थापन समिती यांच्यामार्फत शाळा विकास आराखडा हा दरवर्षी तयार केला जातो. प्रश्न क्रमांक आठ, शाळा विकास आराखडा किती क्षेत्रांवर आधारित आहे? या ठिकाणी क्षेत्र दिलेले आहे तीन, चार, सहा आणि पाच असे ऑप्शन आहे आपल्यासमोर. तर याचा बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक दोन, चार क्षेत्रांवर आधारित असतो. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक नऊ, शाळा विकास आराखडा खालीलपैकी कोणत्या क्षेत्रावर आधारित आहे? एक आहे शाळा सुविधा, समता, गुणवत्ता, लोकसहभाग आणि वरीलपैकी सर्व. याचा बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे चार, वरीलपैकी सर्व. एक आहे शाळा सुविधा, दोन आहे समता, तीन आहे गुणवत्ता आणि चौथं क्षेत्र आहे लोकसहभाग. यावर आधारित हे शाळा विकास आराखडा हा तयार केला जातो. प्रश्न क्रमांक दहा, बालकांच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊ अंतर्गत शाळा विकास आराखडा कोणत्या कलमानुसार तयार करावायचा आहे?
या ठिकाणी कलम आहे कलम बावीस ऑब्लिक एक, कलम बावीस ऑब्लिक दोन, कलम एकवीस ऑब्लिक एक आणि कलम एकवीस ऑब्लिक दोन. बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक एक, कलम बावीस ऑब्लिक एक. या आधारावर आराखडा हा किंवा जो बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊ अंतर्गत कलम बावीस ऑब्लिक एक यावर आधारित हा शाळा विकास आराखडा हा तयार केला जात असतो. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओत पुन्हा एका नवीन विषयावर. धन्यवाद.